धक्का देणारी बातमी. 2 कोटीच्या खंडणीसाठी अपहरण केलेल्या मुलांची भोकरदन पोलिसांनी सुटका केली. बातमी. छत्रपती संभाजीनगर येथील बिल्डर सुनील तुपे यांचा मुलगा 2 कोटीचे खंडणीसाठी मंगळवारी रात्री अपहरण करण्यात आले होते. पोलिसांनी बुधवारी जाफराबाद तालुक्यातील ब्रह्मपुरी येथून मुलांची सुटका केली असून 3 आरोपींना अटक केली आहे. छत्रपती संभाजीनगर येथील बिल्डर सुनील तुपे यांचा मुलगा.
माहिती भेटली होती की आरोपी भोकरदन साईडला आलेले आहेत जालना जिल्ह्यामध्ये. नाकाबंदी वगैरे रात्री आम्ही लावली होती आणि रात्री एक ॲक्सिडेंट झाला आहे कारचा आणि ती गाडी संभाजीनगरमध्ये झालेल्या गाडीशी वाहनाशी मॅच होत आहे अशी माहिती मिळाल्याने त्याच्यामधला एक आरोपीला त्या घटनास्थळावरूनच आम्हाला भेटला होता आणि त्याला जखमी असल्यामुळे हॉस्पिटलला भरती केला. त्याची चौकशीनंतर त्यांनीच ही केलेला आहे गुन्हा हे कबूल झाल्यावर अजून चौकशी केली आणि एक आरोपी अजून आम्हाला त्याच्यामध्ये तोचा सापडला टेंभुर्णी हद्दीत आणि त्याची चौकशीनंतर मुलाची लोकेशन आणि इतर आरोपीची लोकेशन सापडल्याने संभाजीनगर पोलिसांची पण क्राईम ब्रांचची टीम सोबत होती. तो मुलगा आता क्राईम ब्रांचचा ताब्यात आलेला आहे. दोन आरोपी तो जालना पोलिसाला भेटले आहेत, ते पण आम्ही त्यांना हँडओव्हर करत आहे. पण हा विषय आणि ही केस जो आहे दोन जिल्ह्याची पोलिसांनी सोबत वर्क करून लवकर याच्यामध्ये आम्हाला ब्रेक भेटलेला आहे.
सर, रात्रीच्या अपघातात मुलाला काही मार लागलेला आहे?
आता ते आपल्याला तुम्ही बघायला लागणार ना, जस्ट रिकवर झाला आहे, त्याचे सगळं मेडिकल वगैरे तपासणी.
मुलगा कुठे सापडला?
जाफराबाद हद्दीत सापडला आहे.
ब्रह्मपुरी शिवार.
ब्रह्मपुरी गाव आणि आजूबाजूच्या एरियामध्ये सापडला आहे.
शिवार.
तिकडचेच आरोपी आहे सगळे आणि आता त्याचे सगळी चौकशी सिटी पोलीसला आम्हाला हँडओव्हर करून ते करतील सगळी चौकशी.
एकूण आरोपी किती आहे सर याच्यामध्ये?
प्रायमा फेसी 4 आरोपी वाटत आहे, पण अजून वाढू शकतो.
ते आणि आपल्या ताब्यात किती आहेत सध्या?
एक जखमी होता आणि एक त्याच शिवारात, ब्रह्मपुरी शिवारात टेंभुर्णी पोलिसांनी चौकशीसाठी त्यांना भेटलेला आहे. त्यांना आता आम्ही सिटी पोलिसांच्या ताब्यात देऊ.